घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून आणि कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून कणकवलीत उभारण्यात आलेल्या सेल्फ क्लिनिंग ऑटोमेटेड टॉयलेटचे आज मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कणकवली शहरातील रहदारीचा आणि येणाऱ्या गणेशोत्सवाचा विचार करून शहरात एकूण तीन युनिट बांधण्यात आले आहेत. त्याचे लोकार्पण आज संपन्न झाले. यावेळी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, मुख्याधिकारी गौरी पाटील, माजी नगराध्यक्ष किशोर राणे, माजी नगरसेवक संजय कामतेकर, प्रद्युम्न मुंज, माजी नगरसेविका मेघा गांगण, अमोल अघम, अमोल भोगले, प्रशांत राणे, सचिन नेरकर, वैभव करंदीकर, रवी महाडेश्वर, ध्वजा उचले, संदीप मुसळे, व्यापारी मंदार सापळे, ॲडव्होकेट दीपक अंधारी आदी उपस्थित होते.
मंत्री श्री नितेश राणेजी यांच्या स- संकल्पनेतून आपण कणकवली शहरामध्ये सेल्फ क्लिनिंग ॲटोमेटेड टॉयलेट्स बसवत आहोत. सेल्फ क्लिनिंग म्हणजे याच्यामध्ये जेव्हा व्यक्ती आतमध्ये जाईल कॉ कॉईन करून, त्यावेळेला फ्लश होऊन आपोआपच फ्लोअर आणि सीट पूर्णपणे क्लीन होते आणि जे व्यक्तीला वापरण्यासाठी किंवा ते इझी होतं. म्हणजे जन जनरली कसं होतं की आपण एखादं टॉयलेट उभारतो, पण त्या क्लिनिंगचा प्रश्न होता आणि नंतर लोकांना ते वापरण्यासाठी असहाय्य होऊन जातं. तर तीच मुळातून ती स ती गोष्टच आपण दूर करण्यासाठी हे सेल्फ क्लिनिंगचं आपण नाविन्यपूर्ण संकल्पना आणलेली आहे. तर त्याचबरोबर अशा आपण तीन युनिट कणकवली शहरामध्ये बसवतोय. कणकवली शहराचं रहदारीचं रहदारी लक्षात घेऊन आणि आता येणाऱ्या गणपतीचा काळ लक्षात घेऊन आपण गणपतीच्या आधी हे उद्घाटन ठेवलेलं आहे. आणि शहरासाठी जे मध्यवर्ती ठिकाणी व्या बाजाराच्या ठिकाणी जी आवश्यकता होती ती आवश्यकता लक्षात घेऊन ही या युनिटची आपण मागे मागणी या युनि हे युनिट आपण बसवत आहोत. तर या नागरिकांना याचा चांगला उपयोग होईल आणि एक नवीन प्रकारे अशाच प्रकारच्या सुखसुविधा नवीन अजून आपल्या नागरिकांसाठी प्रोव्हाइड करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.